सतीश प्रधान आणि ठाणे असं एक अतूट नातं अनेक वर्ष होतं, कारण की पहिले नगराध्यक्ष, पहिले महापौर आणि म्हणून सतीश प्रधानचं नाव हे त्या पूर्ण ठाणेकरांना आणि ठाण्याशी जोडलेलं असं नाव होतं की ज्यांनी ठाण्याच्या डेव्हलपमेंटमध्ये फार मोठा त्यांचं योगदान होतं. मग दादोजी कोंडदेव स्टेडियम असेल, गडकरी रंगायतन असेल किंवा विविध प्रकारच्या योजना आणि विविध प्रकारचे उपक्रम, मग स्पोर्ट्सच्या संबंधी, अन्य क्षेत्राच्या संबंधी उपक्रम, मॅरेथॉन हा एक त्यांचा माइलस्टोन असा उपक्रम त्यांनी त्या त्या वेळेला सुरू केला. आणि माझं वैयक्तिक त्यांच्याशी खूप जवळचे संबंध होते त्यांच्या सर्व उपक्रमामध्ये, कारण ते राजकारणाच्या पलीकडे उपक्रम होते. त्यावेळेला आम्ही सगळी मंडळी आम्ही त्यांच्या त्या टीममध्ये देखील काम करत असू आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील त्यांनी एक कॉलेज सुरू करून फार मोठं ठाणेकरांच्याकरता योगदान दिलं, कारण की ठाण्यातल्या विद्यार्थ्यांना मुंबईला जायला लागायचं आणि या ज्ञानसाधना कॉलेज सुरू करून अनेक फॅकल्टीमधल्या जे इच्छुक आहेत त्या विद्यार्थ्यांना आज इकडे शैक्षणिक सगळी उपलब्धता आहे. त्यांचं निधन हे निश्चितपणे तमाम ठाणेकरांना देखील चटका लावून जाणार आहे, कारण की त्यांनी ठाण्याकरता अनेक काम जे आहे ते अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या लोकांच्या लक्षात राहील अशा प्रकारचं काम केलं. मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि भारतीय जनता पार्टी परिवारातर्फे त्यांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो.